26 सुटला या मैदानातला. सरकार राज युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने पहिला आकाश तात्या साबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला 26 पळतोय आणि 26 मध्ये सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर.
गड क्रमांक 26 चा निकाल, 26 चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी डेपोडे सरपंच विजय गायकवाड चंचुरे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. घ्या चला 27 मागे लावून घ्या. दुसऱ्याचा 20 झुपलाय का बघा, दुसरा 20 ओले घ्या गाड्या झुपायला चला. आणि 29 पुढे घ्या. अध्यक्ष गट विजेते बैलगाडी मालक आपण स्टेजच्या पुढल्या बाजूला यायचं आहे.